श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया Anuja Barve यांचा ललितबंध सहजानुभव.
देऊया की मंडळी, ह्या दुकानाचं शटर खरकन उघडलं आणि त्या हल्ली हल्लीच कामाला लागलेल्या मुलाने. छाकडं दिसणं, मिरवणं आणि तोऱ्यात टवाळी करून क्षणिक आनंद घ्यायचं एक पोरसौदा वय असतं, त्या वयोगटातला हा. त्याचं नाव सुधीर, पण वागणं मात्र अधीर. मला हवे होते ते दोन जिन्नस सांगून ते मिळण्याची वाट बघत धीर धरून उभी होते मी. इतक्यात सुधीरचा साथीदार असेला दुकानातला दुसरा मुलगाही हजर झाला. मग काय, त्यांचं त्यांचं काहीबाई गॉसिप सुरू झालं. मालकही अजून हजर नव्हते झाले, त्यामुळे जोडीचं वक्तव्य अगदी बहराला आल्यागत झालं. दोनच वस्तू मिळायला वेळ लागत होता तो ह्यामुळेच. मूळच्या माझ्या बाणेदार स्वभावानुसार एव्हाना खरं म्हणजे मी फैलावरच घेतलं असतं, पण या ज्येष्ठ नागरिक वयोगटात प्रवेश झाल्यापासून संघर्ष नकोच वाटायला लागला हो आताशा. आली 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 आजी आली बघ, खादाडी चळवळ जोरात असते आजीची. सुधीरच्या साथीदाराने त्याचं लक्ष वेधलं. मीही नकळत वळून बघितलं. संपूर्ण पांढऱ्या पण दाट केसांचा अंबाडा असलेल्या, अंदाजे 80च्या आसपास वय असलेल्या, तरी एकदम ताठ चालणाऱ्या एक आजी दुकानात शिरत होत्या. त्यांच्या गोऱ्यापान कपाळावर मरून रंगाची टिकली अगदी साजून दिसत होती. त्यांचं नऊवारी नेसणंही एकदम टापटीप. खरंच सांगते, आताशा बहुतांश वेळेला पंजाबी ड्रेसमधल्या आज्या बघणं सरावलेल्या माझ्या नजरेला पारंपरिक वेशातली ही आजी खूप सुखावून गेली. दोनच तर माणसं घरात, पण आजी जरा जास्तच खादी रसिक आहे. दातांची कुरकुर असणाऱ्या या वयात बाकरवड्या, चकल्या आणि इतरही भरणा चळवळ चालू असते. खाता तरी नि पचवता तरी येत असेल का? साथीदाराची री ओढत सुधीरचीही टवाळी सुरू झाली. ए बाळा ए, शेवटच्या वाक्यातली तुझी शंका गणली आहे बरं का. आजींची श्रवणशक्ती तितकीशी शाबूत नसेल हे आपलं गृहीतक देखील गणलं हे लक्षात आलेला सुधीर एकदम चपापला. लिहून आणलेली यादी साथीदाराकडे देत आजीनी त्यांचा मोर्चा सुधीरकडे वळवला. तुला कोणी सांगितलं की हे सगळं आम्हा दोघांसाठी आहे म्हणून? सकाळी कचरा न्यायला बाई येतात, त्या अधनमधनं लेकरांना घेऊन येतात. क्रीम बिस्किटचा पुडा देऊ केला की त्यांच्या नजरेतलं अप्रूप मुलायम आनंद देऊन जातो. कामवाली बाई देखील लेकूरवाळीच की, खाऊ मिळाला की तिच्या लेकरांनी मारलेली टुणकण उडी बघायला मिळणं हे समाधान काही वेगळंच. झालंच तर कधी कुरिअरवाला कधी पोस्टमन उन्हातानातनं येतात. आपले हात इच्छित कागदपत्रांनी भरून टाकतात. मग त्यांना रिकाम्या हाती का पाठवायचं? देण्यातला हा आनंद आहे ना, तो खाणं आणि पचवणं ह्यापेक्षा काही निराळाच आहे. पण तुला का सांगत बसलीये मी हे? हे सगळं तुला नाहीच कळणार या वयात.
पण दिसतं तसं नसतं बरं का. टवाळखोरीतला हा आनंद घेताना काही बाही बोलताना तू म्हाताऱ्या माणसांना इतकं गृहीत धरण्याची चूकही करता कामा नये काय. खरं तर एव्हाना माझं काम झालं होतं, पण आजींच्या लागलेल्या अंमळ कडक स्वराने आणि ह्या वयातही असलेल्या ठामपणाने मला संमोहित करून टाकलं. आजींचा सूर आणि नूर दोहोंनी बरोबर परिणाम साधला आणि साथीदाराने पटपट आजींना हव्या असलेल्या गोष्टी कागदी थैलीत भरून आजींच्या हाती सुपूर्द केल्या. आपल्या वयाला न नमवता, संघर्षाचा बाऊ न करता आपला शब्दबाण भाता गरज असेल त्यावेळी आणि त्या ठिकाणी उघडायलाच हवा असा एक अनुभव पाठमोऱ्या आजींची खमकी मूर्ती मला देऊन गेली. आणि ज्येष्ठ वय साहवण्याच्या माझ्या या स्थित्यंतराच्या टप्प्यावर या सहजानुभवाने मनाला एक वेगळीच शक्ती मिळाली.
सहजानुभव Anuja Barve यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.